तिकडं राम पाहू लागला. चराचरामध्ये पाहिल ते राम दिसू लागला. हो, आणि अखंड महाराज देवाचं चिंतन करू लागलेलं आहे.
तोच्या घेवे जाय स्पर्शासी तव दोहिते राम प्रकाशी, तोच्या स्पर्श स्पर्शनासी सहज समरसी श्रीराम.
श्रीराम महाराज भरताचे ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय सर्व असणार, अंतकरण मन बुद्धी चित्तांग सगळं सगळं असणार राममय झालं. आता स्पर्शाला रामाशिवाय आवडना गेलं, डोळ्याला रामाशिवाय आवडना गेलं, मुखातून रामाशिवाय असणारा शब्द फुटना गेला, कानाला रामाच्या शिवाय ऐका वाटना गेलं, सगळं राममय झालं. असं महाराज ज्याची अवस्था होती ना त्याला देव व्हायला वेळ लागत नाही, अशी अवस्था करावं लागते. आता हे सोहळा आहे वानेगावकरांनी ठेवलाय महाराज, किती अहोभाग्य. आता बरेच असणारे महाराज काही घरी झोपली असतील, ती आपल्याहून भाग्यवान म्हणावं लागतं. हा नाही तरी जयाची प्रीतीपुरी गुंतली देखसी घरी, नवगंध केसरी भ्रमरी जैशी. त्याला असणार आमच्या ज्ञानोबारायानं मौळाच्या माशीची उप हे दिली महाराज, उपमा दिली. ती पोळीत तोंड घालून मरून जाते, मग आता बाहेर काय निघत. हो हो महाराज अशी असणारी. नाही तरी ठेला बेंडुक कुंडी, मशक गुंतला शेंबुडी, ठोर सुबुड बुडी रुतला पांकी, तैसे घरी होऊन निघणे नाही जीवितेशी निमेने, त्या साप होणे असणे भाटी. ती आमच्या ज्ञानोबारायानं तडक सांगलं, असे माणसं जे देव असल्यावर बाहेर निघत नाहीत ना, मेल्याच्या नंतर त्याच घरात भला मोठा स्वरूप होतात म्हणजे. मग महाराज नातापंताच्या दृष्टीला पडतंय, कधीतरी बाहेर निघते, कस काय चाललंय म्हणते बाहेर बघाव. ते मधल्या घरातून स्वरूप बाहेर तेच राहते होऊन बसले, जे घरात त्या बाहेर निघत नाही ना तेच राहते. मग नाताला आता हे हे नाताला ओळखीत आहे हो ज्ञानोबाराय म्हणतात, पण नाताला हे ओळखू येत नाही. हे म्हणतो अरे बापू मधून एवढं जनावर निघले, काटूक घ्या काटूक घ्या, काटूक घेतात यानं कवा देवाचं नाव घेतलेलं नसतं, तोंड बघूनच सांगतात महाराज. हो असं असणार. त्याच्यासाठी एवढा सोहळा आहे महाराज, किती शक्तीचा असणार, रात्रभर देवाचं चिंतन आहे. हो भरताना तर रात्रंदिवस भजन केलो, आपल्याला एक रात्र निघा नका, पण महाराज लोकांचा विश्वासच राहील नाही, अविश्वास असणार महाराज, ठसावून बसलेत काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार, म्हणून देव कोणाला नको वाटायला. आता आम्हाला सेवा झाली की आम्ही आता असंच वाले महाराज. पण महाराज आम्हाला भाग्य वाटतंय असणार तुमच्यासारख्या संतांचं दर्शन झालं आम्हाला, याच्यात आम्हाला हे सा आम्ही तेवढे कैतो करणारे नाहीच, खरं सांगतो तुम्हाला. आमच्या गावामध्ये हो आज छत्तीस वर्ष झालं रामायण चालू आहे, मोठेपणा सांगायचा नाही, आम्ही आमच्या गावातली सेवा करत असो. असं आता सोयरी पाहुणे मिळवण्याची गाठ भेट होती म्हणून या ठिकाणी येतो महाराज. हो असं असणार महाराज भरताची राममय वृत्ती झाली, जिकडे तिकडे असणारा राम चराचरामध्ये पाहू लागला आणि रामाचं चिंतन करू लागलेला आहे.
रसना रातली आवडी घेता राम रसाची गोडी, त्रिपुटी झाली देशोधडी रसना ओसंडी रसाते.
रसाते रसना असणारी राम झाली महाराज, देवाचं चिंतन करू लागली. हो देवाचं चिंतन केल्यावर काय होतंय, आपलं ब्रह्मभुवन लोका पुनरावर्तिनो अर्जुन मामुपेते तो कोणते पुनर्जन्म न विद्यते. हो महाराज गीतेमध्ये सांगितलेलं आहे, देव असणार ब्रह्माला असणार मरण आहे म्हणली, ब्रह्मदेवाला मरण आहे. सहस्त्र युग पर्यंत महत ब्रह्मनो युदू, रात्री सहस्त्र युगांता ते अहोरात्र विदोजना. चार युगाची चौकडी मारा त्याला, चार युगाची चौकडी, एका चौकडीचं आयुष्य हो बेचाळीस लाख वीस हजार, त्रेचाळीस लाख वीस हजार आहे हो. आणि अशा हजार चौकड्या जेव्हा एक ब्रह्मदेवाचा दिवस होते आणि हजार दुसऱ्या गेल्या की रात्र होती. मग ब्रह्मदेवाला मरण आहे म्हणले, ब्रह्मदेव मरत आहे हो, पण माझं जे नामस्मरण करतंय, रामप्रभूचं जे नामस्मरण करतंय त्याला मरणच नाही म्हणले. याचं कारण काय? म्याची नेमेला साता काळू ग्रासी तसे भूता, या मने गते पंडुसुता सकळ जयाची, आयसा जो समर्थ तो मी जगाचा नातो आणि गगनायसा साक्षीभूत तोय मीची.
काळग्रासी तसे भूता ते
म्हणून देवाचं नामस्मरण करायचं. संसार तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची.
करिता या सेवा कुटुंबाची.
म्हणून असणार महाराज या संसारातून या तापातून बाहेर निघायचं असेल तर रामनामस्मरण करायचं. आणि तेच भरत रात्र दिवस करू लागले आहेत.
कर्मेंद्रिय याची रीती सेविता श्रीरामची शक्ती उडाली कर्माची कर्मगती स्वेच्छा वर्तती निष्काम.
आता कर्म करायची आसक्तीच राहील नाही भरतामध्ये. जे करील ते माझा भगवान परमात्मा आहे आणि जो असणार काय जे येईल ते त्या भगवान परमात्म्याच्या मनात. आपण कशाला बेजार? हो, किती बेजार होऊन आपला काय उपयोग आहे महाराज? आले देवाजीच्या मना कोणा किती आपण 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 काय आपण काय करणार?
तेथे कोणाचे चालेना.
हो, आपलं मरण आपल्याला चुकवता येत नाही, ते असणार भगवान परमात्म्याच्या हातात. कर्माचा असणार.